प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सायली प्रतिमाला म्हणते, तुम्ही अगोदर आलो होतात का या घरी? तेव्हा प्रतिमा खुणावूनच सांगते, नाही नाही म्हणते ते. सायली म्हणते, तुम्ही पनवेलमध्ये आला होता का? अहो मी अलिबागमधून मी तुम्हाला पनवेलमध्ये घेऊन आली आहे. तेव्हा ती म्हणते, नाही नाही. तेवढ्यातच आता कल्पना आता सायलीला आवाज देते. तेव्हा सायली म्हणते, मला जायला लागेल हा प्रतिमा त्या. तेव्हा प्रतिमा हो असं म्हणते. सायली आता बाहेर येते तर कल्पनाला विचारते, काय झालं? मग आता ती म्हणते, अगं खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा सायली घाबरते, घाबरतच विचारते, काय झालं आई? अहो सांगा ना पटकन. मग अगं अगं आमची सायली आहे ना, तिने अजून नाश्ताच केला नाही असं म्हणून कल्पना हसतच म्हणते. तेव्हा सायली म्हणते, अहो करेन मी, यांचा डबा भरून झाला की लगेच नाश्ता करून घेते. कल्पना म्हणते, नक्की करा. सायली हो म्हणते आणि लगेच किचनमध्ये जाते. सायली आता अर्जुनचा डब्बा भरत असते. त्याचवेळी आता अर्जुन आणि चैतन्य तेथे येतात. मग आता आम्ही निघतोय असा अर्जुन म्हणतोय. सायली म्हणते, थांबा थांबा असं म्हणून ती आता त्याला डबा देते आणि गरम पाण्याची बॉटलसुद्धा देते आणि देत म्हणते की सकाळपासून तुमचा घसा खवखवते, तुम्ही मध्ये मध्ये गरम पाणी पीत जा. तेव्हा चैतन्य भाऊजी यांना गरम पाणी प्यायला सांगत जा मध्ये मध्ये. तेव्हा तो म्हणतो अर्थात. मग आता सायली अर्जुनला दुसरी इंट्रक्शन देते की चैतन्य भाऊजी ऐका, जर यांनी ना AC लावली ना तर तुम्ही बंद करा, नाहीतर हिमालयासारखं केबिन करून ठेवतील आणि अजूनच यांना त्रास होईल. तेव्हा चैतन्य म्हणतो अर्थात. मग आता पुढे सायली सांगते, यांना गरम पाण्याची गुळण्या देखील करायला सांगा, म्हणजे यांचा घसा ठीक होईल. तेव्हा चैतन्य म्हणतो अर्थात. तेव्हा असं म्हणून तो आता अर्जुनकडे पाहून हसतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय चाललंय तुझे हे? मग आता सायली ही तिथून जाते. त्याचवेळी आता अर्जुनच्या चैतन्याच्या हातात आता ते गरम पाण्याची बॉटल आणि त्याचबरोबर डबा देखील देतो आणि पुढे जा जरा गाडीजवळ जाऊन थांब असं म्हणून तो आता सायलीजवळ येतो आणि अगदी प्रेमाने तिच्याकडे पाहत म्हणतो, मला इंट्रक्शन दिल्याबद्दल त्याचबरोबर गरम पाणी दिल्याबद्दल thank you. त्यावेळेस आता त्याचवेळी अजून तुम्हाला एक सांगायचं आहे. तेव्हा सायली म्हणते काय? मग आता अर्जुन म्हणतो, जगात मला कोणाची कॉफी आवडते माहिती आहे का? फक्त तुम्ही बनवलेली कॉफी. तेव्हा सायली आता हसतच त्याच्याकडे पाहते. दोघेही आता एकमेकांवरचा राग सोडतात. मग आता अर्जुन म्हणतो, राग गेला ना तुमचा? मग ते विचारते, तुमचा गेला ना? मग आता दोघेही एकमेकांकडे पाहून हसतात. आता प्रियाच्या बाबतीत जे काही घडेल किंवा जे काही प्लॅन कराल ते सगळं मला सांगायचं, चालेल ना? मग आता अर्जुन प्रॉमिस असं म्हणतो आणि तुमच्या डोक्यात पण जर काही कल्पना आली असेल तर मलाही सांगायचं असं आता अर्जुन म्हणतो. तेव्हा ठीक आहे असं सायली म्हणते आणि तुम्हाला असं म्हणून असं ती विचारणारच असते, कॉफी देऊ का? तेव्हा अर्जुन म्हणतो, नको मला कॉफी नको आहे आता. तेव्हा दोघेही एकमेकांकडे हसतात आणि सायली खूप गुड लाजते आणि अर्जुन आता ऑफिसला जातो.
रविराज हा ऑलरेडी सिटी हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. नर्सबरोबर आता त्याचं बोलणं सुरू असतं. तेवढ्यातच नागराज तेथे जातो आणि समोर पाहतो तर आता रविराज हा नर्सबरोबर बोलत असतो. म्हणूनच तो लांब उभे राहतो आणि त्याला प्रचंड धक्का बसतो. तेव्हा तो मनातल्या मनात विचार करतो, ही तर सुनीता आहे जिने खोटा रिपोर्ट दिला होता. आता मी मेलो, कारण ती सुनीता आता दादाला काय सांगत असेल नक्की. आता खोटा DNA report मी आणि प्रियानेच त्याच्याकडून बनवून घेतला होता, तिनेच दिला होता. हे जर दादाला तिने सांगितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. माझं स्वप्न आता ठरणार आहे की काय? दादा आता हिच्यापर्यंत पोहोचलाच कसा? आता प्रश्न आता त्याच्या मनात येतो. तो पूर्णपणे घामाघूम होतो. इकडे सायली आता बेसनाचे लाडू बनवायला घेते. तेव्हा खमंग बेसनाचा वास आता अख्ख्या घरभर पसरलेला असतो. त्याचबरोबर प्रतिमा ही रूममध्ये बसलेली असते, तिच्यापर्यंत तो वास आलेला असतो. त्याचवेळी आता ती डोळे बंद करून घेते आणि आत येते. आता ते पटकन दरवाजातून बाहेर येते. आधी कोणी नाही ना, अगोदर त्याची खात्री करून घेते. सायली असं म्हणते, एकदम परफेक्ट असं म्हणून ती आता आपलं काम पुढे सुरू ठेवते. प्रतिमा आता ही सायली एकटी आहे म्हणून ते पाहून आता लगेच तिच्याजवळ जायला निघते. आता ती एकाच ठिकाणी थांबते आणि सायलीकडे खूप कौतुकाने पाहत असते. सायली आता त्यावेळी सायली आता प्रतिमाला पाहते आणि प्रतिमा आत्या, अहो तुम्हाला काही हवं आहे का? मग ती आता म्हणते नाही, तुम्ही इकडे येताय का? तेव्हा प्रतिमा म्हणते नको, मी इथेच बरी आहे अशी. मग आता सायली ही बेसनाची लाडू बनवू लागते. प्रतिमाला म्हणते जर तुम्हाला काही हवं असेल तर मला सांगा हा. तेव्हा प्रतिमा हो असं म्हणते. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता प्रतिमा आता खूप छान बेसनाचे लाडू बनवते तेव्हा सायलीला खूप आनंद होतो. पूर्णा आजी आणि कल्पना या दोघीही प्रतिमाकडे पाहू लागतात. तेवढ्या वेळातच आता प्रतिमाचं लक्ष दोघींकडे जाते म्हणून ते घाबरूनच तेथून रूममध्ये जाते. तेव्हा अगं प्रतिमा, अगं थांब ना असं पूर्णाजी म्हणतात आणि किचनमध्ये येतो लाडू खातात. म्हणतात की प्रतिमा जरी माणसांना विसरली ना, तिच्या हातची चव मात्र अजून तशीच आहे. आता प्रतिमा आत्याने मनमोकळेपणाने वावरायला हवं असेल तर त्यांच्यासाठी स्वयंपाकघर हे खूप सुरक्षित जागा असल्याचं सायली म्हणते आणि त्या इथे अगदी मनमोकळ्याने वावरू शकते. तेव्हा कल्पनाला देखील आनंद होतो. असेच आपल्या मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.